कोणत्या दिवशी जन्मलेली मुले जास्त नशीबवान असतात? नमस्कार श्रोते हो, आज आपण पाहणार आहोत की कोणत्या दिवशी जन्मलेली मुले ही जास्त नशीबवान असतात. तर सुरुवात करूयात रविवार. रविवार या दिवसापासून. रविवार, ज्या व्यक्तींचा जन्म रविवारी होतो त्यांच्यावर सूर्यदेवताची कृपा असते. ते नशीबवान असतात, भाग्यवान असतात आणि त्यांच्या दीर्घायुष्य दीर्घायुष्याची त्यांना प्राप्ती होते. ह्या व्यक्तींचा स्वभाव मुळातच शांत असतो आणि ह्या व्यक्ती कोणाचाही कामात नाक खुपसत नाहीत आणि त्यांच्या स्वतःच्या कामात सुद्धा कोणी नाक खुपसलेले त्यांना अजिबात आवडत नाही. ज्या व्यक्ती त्यांच्या कामात अडथळे आणतात त्यांना त्यांचा प्रचंड राग येतो. आता पाहूयात सोमवार. सोमवारी ज्या व्यक्तींचा जन्म होतो त्या व्यक्ती अत्यंत गोडबोले असतात, सतत हसमुख असतात, सतत खुश राहतात, कधीही कोणालाही नाराज करत नाहीत आणि तुम्हाला कधीही त्या व्यक्ती नाराज दिसणारही नाहीत. परंतु त्यांचा स्वभाव जरासा चंचल असतो आणि त्यामुळे त्यांचे निर्णय सतत बदलत राहतात. यांची स्मरणशक्ती <clears throat> खूप चांगली रास असते, मात्र योग्य तो निर्णय त्यांना घेता येत नाही. या व्यक्ती आपल्या आईवरती खूप प्रेम करतात. <clears throat> मंगळवार, ज्यांचा जन्म मंगळवारी होतो त्यांच्यावर श्री हनुमंताची कृपा आढळते. हे स्वभावाने खूप चांगले असतात, मात्र ते खूप हट्टी असतात. एखादी गोष्ट त्यांना आवडली की ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी ते काहीही करू शकतात. ह्या दिवशी जन्म झालेल्या व्यक्ती इमानदार असतात. दुसऱ्यांना हे लोक विना स्वार्थ मदत करतात. यांना ऐश आरामाचे जीवन जगणे पसंत असते. कोणत्याही चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा विचार देखील ते करत नाहीत. दुसऱ्यावरती सातत्याने ते इमानदारी बाळगतात. बुधवार, ज्यांचा जन्म बुधवारी होतो ते लोक शक्यतो धार्मिक कार्य करणारे असतात. त्यांची बुद्धी अत्यंत तेजस्वी असते. त्या व्यक्ती नशीबवान असतात, भाग्यवान असतात. हे लोक आपल्या चाहत्यांची खूप काळजी घेतात. हे लोक देवाधर्माची कामे जास्त करतात. <clears throat> गुरुवार, ज्यांचा जन्म गुरुवारी होतो त्यांचे एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्यावर कठीण परिस्थिती आली तरीसुद्धा त्यावर मात कशी करायची, दुसऱ्यावरती छाप कशी सोडायची हे त्यांना खूप चांगले जमते. ह्या व्यक्ती ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी आपला ठसा उमटवतात. ह्यांच्या वागण्यातून समोरच्या व्यक्ती आपोआप इम्प्रेस होतात. आता पाहूया शुक्रवार. <clears throat> ज्यांचा जन्म शुक्रवारी होतो ते अत्यंत बुद्धिमान असतात. तुम्ही त्यांना कितीही पीडा त्रास द्या तरी त्या व्यक्ती त्या सहन करतात, कारण शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्ती ह्या भावूक असतात.
भावनेला त्यांच्या जीवनात खूप मोठे स्थान असते. त्यांची तुम्ही चेष्टा मस्करी करा, ते त्यांना कधीही सिरियस घेणार नाहीत. अत्यंत जिंदादिल व्यक्ती असतात या. या व्यक् विचारांनी खूप स्थिर असतात, म्हणून त्यांच्या मनात काय चाललेले आहे हे समोरच्या व्यक्तीला चुकूनही कळत नाही. आता पाहूया शनिवारच्या दिवशी जन्म झालेल्या व्यक्ती. ज्यांचा जन्म शनिवारच्या दिवशी होतो त्यांच्यावरती स्वतः शनिदेवांची कृपा असते. त्यांच्यावर शनिग्रहाचा प्रचंड प्रभाव आढळतो. या व्यक्ती अगदी मनमौजेपणाने जगतात. एखाद्याला त्यांनी वचने दिले तर ते वचन कधीच तोडत नाहीत. दुसऱ्याची मन जिंकून घेणारी या व्यक्ती असतात. सतत हसमुख राहतात आणि एक प्रकारचे चैतन्य त्यांच्यामध्ये असते. जिथे जातात तिथल्याच व्यक्ती या होऊन जातात, म्हणून लोक त्यांच्यावरती खूप प्रेम करतात. तर अशा प्रकारे श्रोते हो, आपण आज पाहिले की कोणत्या दिवशी जन्मलेली मुले ही भाग्यवंत असतात. तर मला पूर्ण खात्री आहे की आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया लवकरच आणखी माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.